ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज ठाकरे जातील ना अतिरेक्यांना शोधायला, मंत्री गुलाबराव पाटील यांचा टोला. युद्ध हे उत्तर नाही, अतिरेक्यांना शोधा असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं आहे. याच प्रश्नावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी ते जातील ना अतिरेक्यांना शोधायला असा राज ठाकरे यांना मिश्किल टोला लगावला आहे. पाहूया काय म्हणतात गुलाबराव पाटील.
सर्जिकल स्ट्राईक जोरामध्ये चाललेला आहे. काय प्रतिक्रिया तुमची? आपल्या महिला सुद्धा त्यामध्ये समोर आल्याचं पाहायला मिळते की ज्यांनी पराक्रम गाजवलेला आहे.
एका भारत हा या ठिकाणी योद्ध्यांचा देश आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी गरज होती त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे कार्य केलेलं आहे, जे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे साहजिक प्रत्येक भारतीयाला गर्व वाटेल अशा पद्धतीचं चित्र पुऱ्या भारतीयामध्ये आहे. आणि देशाने या ठिकाणी हे सिद्ध केलेलं आहे की तुम्ही आमच्यावर कोणतेही आक्रमण कराल तर आमचा देश त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो, हे आज सिद्ध झालेलं आहे.
हो, महाराष्ट्र.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्यात याव्या असं सांगितलं जातंय. किती तयारी सरकारची आणि मुदतीत होतील का या निवडणुका?
हे बघा, अजून काल परवाच याची घोषणा झालेली आहे, त्यात हे सर्जिकल स्ट्राईक चालू आहे, हे वादळी वारा सुरू आहे. तर सगळ्यात प्राथमिक आता आमचा देश आणि शेतकरी हे महत्त्वाचं आहे. निवडणुका होत राहतील, चालू
हो, युद्ध पर्यायाने अतिरेक्यांना शोधा असं राज ठाकरे म्हणतात.
ते जातील ना, शोधायला जातील.